नमस्कार मित्रांनो, मी सर्वेश पुन्हा एकदा तुमच्या भेटीला. झाले 3 महिने मी यूट्यूबला काही व्हिडिओज वगैरे अपलोड केले नाही आहेत. त्याचं रिझन काही असावं किंवा असं मला वाटलं की असं मी कुठे गेलो नाही आहे, गेलोय बट ब्लॉग बनवला नाही. तर मी आत्ता आलोय जम्मूला, जम्मू कात्रा वैष्णोदेवी, वैष्णवी आईचं दर्शन घ्यायला. तर आज वैष्णवी आईचं काल दर्शन वगैरे झालं, त्याचाही मी व्हिडिओ बनवला आहे. ते तुमच्या भेटीला लवकरच मी पोहोचवेल अशी अपेक्षा माझ्याकडून पण आहे आणि तुम्ही पण ठेवू शकता. तर आज आमच्या इथे जिथे आम्ही राहिलो तिथे आज आहे कन्यापूजन. एक साईडला कन्यापूजन असणार आहे आणि दुसऱ्या साईडला आहे जय माता दी मंडळ मुंबई यांचं भजन. तुम्हाला माहिती आहे, सर्व भजन म्हटलं की सर्वजण त्याच्यामध्ये दंग होऊन अभंगामध्ये देवाची पूजा करून देवाच्या नावाचा गजर करत सर्वजण खुशीने एकदम त्याच्यामध्ये दंग होऊन जातात. तर असंच काही मी पण आज मी पहिल्यांदाच आहे, तरी पण मी आपल्या जय माता दी मंडळ मुंबई यांचे कार्यक्रम सर्व मी अटेंड केलेत आणि मलाही खूप छान वाटलं. ते सर्व तुमच्या व्हिडिओज मी भेटीला टाकणार आहे, लवकरच येणार आहे. त्या टाइम नंतर आपले भजन किंवा कन्यापूजन चालू होणार आहे, तर तुम्ही कुठे जाऊ नका, तुम्ही व्हिडिओज नक्की पहा. आणि ज्या व्हिडिओमध्ये जसं भजन वगैरे असेल त्याच्यामध्ये तुम्हीही सामील होऊन दंग होऊन जा, असं मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. अपेक्षा करायची गरज नाही आहे, मला माहिती आहे की सर्व लोक भजन म्हटलं की त्याच्यामध्ये दंगून जातात. तर मी पण थोड्या टाइमने दंगून जाणार आहे आणि तुमच्यासाठी खास मी जय माता दी मंडळ मुंबई यांचं भजन घेऊन येणार आहे. तर तुम्ही नक्की पहा. धन्यवाद.
नमोस्तुते। हरि ओम माधुरति दूर्वदूर्वन्तं दूर्वतं ज्योत्स्मान् दूर्वतीतं वं जयं वा दूर्वामही देवानामते वन्यतमगुं सस्नीतमं पपेतमं जुषतमं देवभूतमं वा। ॐ वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्ध उत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। ॐ वनस्पतिधूपाय श्वेतवर्णाय नमः। ॐ देवज्योत्ये ज्वालामालिन्ये नमः। दुर्गा
माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली गबाय, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. जैसी वत्सा लागी गाय, जैसी अनाथाची माय, जैसी वत्सा लागी गाय, जैसी अनाथाची माय, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली गबाय, माझी रेणुका माऊली,
कल्पवृक्षाची
सावली. हा केसरची घाई घाई, हा केसरची.
गाई गाई
वेगे धावतची पायी,
वेगे धावतसी
पायी, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली गबाय, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. खाली बैस घे आराम,
खाली बैस घे आराम,
मुखावरती आला घाम,
मुखावरती आला घाम.
विष्णुदास आदराने वारा घाली पदराने, विष्णुदास आदराने वारा घाली पदराने, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली गबाय, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. जैसी वत्सा लागी गाय जैसी अनाथाची माय, जैसी वत्सा लागी गाय जैसी अनाथाची माय, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली गबाय, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, कल्पवृक्षाची सावली.
करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा,
करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा.
मायचा वाहे जरा शहरी कोल्हापुरा,
शहरी कोल्हापुरा,
घेऊया लाभ दर्शनाचा, करूया उदो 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 अंबाबाईचा,
उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा.
साऱ्या जनतेची आई माता अंबाबाई, आकेला उभी राही सार काही तिच्या ठाई,
आकेला उभी राही सार काही तुझ्या ठाई.
सत डोळ्यान पाही दंड दृष्टाना देई, सत डोळ्यान पाही दंड दृष्टाना देई, अनेक रूपी तेही गई भक्तांच्या पायी,
अनेक रूपी देई देई भक्तांच्या ठाई.
अश्विनी प्रथम दिनी बसते सिंहासनी, अश्विनी प्रथम दिनी बसते सिंहासनी, होतो जय घोष माऊलीचा.
तुम्ही जरा तुम्ही स्वामीजी गगनगिरी, अंश तो परमेश्वरी भक्ती भक्ताची करी.
अंश तो परमेश्वरी भक्ती दत्ताची करी, परमेश्वरी भक्ती दत्ताची करी.
गुहेत स्थान जरी बाजूला खोल जरी, गुहेत स्थान जरी बाजूला खोल जरी, रूप ते त्यांचे जणू शिवशंकरा परी.
रूप ते त्यांचे जणू शिवशंकरा पायी, रूप ते त्यांचे जणू शिवशंकरा पायी.
भेटूया त्यांना चला पाहू ईश्वरी लीला, भेटूया त्यांना चला पाहू ईश्वरी लीला, पर दरबार माऊलीचा.
उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा.
डोंगरी माथ्यावर ज्योतिबांचे मंदिर, जुळती दोन्ही कर महाल मूर्ती जर.
जुळती दोन्ही कर पाहता मूर्ती जर, जुळती दोन्ही कर पाहता मूर्ती जर.
असे हे कोल्हापूर नवरात्रीला फार, असे हे कोल्हापूर नवरात्रीला फार, करीतो देवीचा तो उत्सव घरोघर, करीतो देवीचा तो उत्सव घरोघर. सोहळा मनोहर रम्यतो खरोखर, सोहळा मनोहर रम्यतो खरोखर, सुटे मधुगंध चंदनाचा.
उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा.
हो.
आणि सगळ्यांनी आता मनापासून देवाचं भजन गायला लागलेले आहेत. आणि अशा वेळेला मनातला भाव आणि देव आपल्याला पावतोय का बघूया आपण. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. हे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. दगडाचा देव त्याला वडाराचा भेव, दगडाचा देव त्याला भेव,
दगडाचा देव त्याला वडाराचा भेव, दगडाचा देव त्याला वडाराचा भेव.
लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव,
लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव.
मातीचा देव त्याला पाण्यात भेव, मातीचा देव त्याला पाण्यात भेव,
मातीचा देव त्याला पाण्याचा भेव, मातीचा भेव त्याला पाण्याचा भेव.
सोन्या चांदीचा देव त्याला चोरांचा भेव, देव अशान पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. हे मनी नाही बा म्हणे देवा मला पाव, मनी नाही बा म्हणे देवा मला पाव, देवा शान पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. देवाचं देवत्व आहे ठाई ठाई, आहे ठाई ठाई, देवाचं देवत्व आहे ठाई ठाई, आहे ठाई ठाई, देवाचं देवत्व आहे ठाई ठाई. देव सगळीकडे भरून आहे, प्रत्येक ठिकाणी भरून आहे, पण तो आपल्याला का दिसत नाही, का अनुभवाला येत नाही? आम्ही 25 वर्ष इथे येतोय, आम्हाला काय शिकवता, आम्हाला सगळं माहिती आहे. म्हणजे आपण वर्षानुवर्ष सेवा करतो तरी आपल्याला देव दिसत नाही का? अंगार गेल्या विना अनुभव नाही, अंगार गेल्या विना अनुभव नाही, अंगार गेल्या विना अनुभव नाही, अहंकार गेल्या विना अनुभव नाही. तुकड्या दास म्हणे ऐका ही द्वाही, देव अशान पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. हे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, हे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शान पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.
बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र, देवा बाजारचा भाजीपाला नाही र.
माझी दिसते पुनव्याची चांदणी, आई अंबा माझी दिसते पुनव्याची चांदणी, एका गांबा बाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, अग का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी.
अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी.
चांदण्या रातीत मी निजले अंगणात, चांदण्या रातीत मी निजले अंगणात, एकाएकी अंबा माझी आली स्वप्नात,
एकाएकी अंबा माझी आली स्वप्नात.
ए दचकले मी भ्याले मी बसले उठूनी, दचकले मी भ्याले मी बसले उठूनी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, अग का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, अग का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी. अंगात उठला ग माझ्या थर काप, अंगात उठला ग माझ्या थर काप, काही केलं न ग अंबा येईन मला झोप, ए हळदी कुंकवासाठी अंबा उभी ग अंगणी, हळदी कुंकवासाठी अंबा उभी ग अंगणी.
नमस्कार मंडळी, आता तुम्ही बघितलं असाल जय माता दी भजन मंडळ आणि एका साईडला होतं ते आपलं कन्यापूजन. सर्वांनी उत्कृष्टरित्या आपला कार्यक्रम पार पडले आणि भजनामध्ये लोक तुम्ही बघितलं असाल, भक्तजन सर्व भजनामध्ये दंग होते आणि खूप छान वाटलं, मलाही खूप छान वाटलं स्पेसिफिक. तर आशा करतो माझी दरवर्षी वैष्णोदेवीची वारी होईल. मी दरवर्षी आईचं दर्शन घ्यायला नक्की येईल असं वाटतं. तर तुम्हाला व्हिडिओज, भजन, कन्यापूजन कसं वाटलं ते नक्की व्हिडिओ शेअर कमेंटमध्ये सांगा आणि माझा जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल होईल असं वाटतं. शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या भेटीला मी नक्की महिन्यातून एक दोन तरी व्हिडिओ नक्की टाकत जाईल अशी मी आशा बाळगतो आणि तुम्ही आशा बाळगा. धन्यवाद.